अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे संवाद मेळावा संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांची संवाद मेळाव्यास उपस्थिती. संभाजीनगर इथं दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे कार्यकर्ता जिल्हा संवाद मेळावा नऊ जानेवारी रोजी डॉक्टर मौलाना आझाद संशोधन केंद्र सभागृह टीव्ही सेंटर छत्रपती संभाजीनगर इथं पार पडला. यात राष्ट्रीय, राज्य व जिल्ह्यातील सर्व आघाड्यांचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात श्री बळीराम मुंढे, माजी सैनिक व निरीक्षण अधिकारी पुरवठा विभाग, नायब तहसीलदार पुरवठा विभाग सिल्लोड यांचा त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पदाधिकारी संवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. प्रथम महापुरुषांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर, महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट राणीताई स्वामी, राष्ट्रीय संघटक अरुण चव्हाण देशमुख, प्रदेश अध्यक्ष पंडितराव तिडके, श्रवण कुळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा समन्वय समिती अध्यक्ष दादासाहेब काळे, जिल्हाध्यक्ष प्रदीप जगताप, मराठवाडा मीडिया अध्यक्ष गोकुळ सिंग राजपूत, संयोजक तथा जिल्हाध्यक्ष पांडुरंग गायकवाड यांनी मुंडे यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्राध्यापक प्रशांत कोतकर, प्रकाश विस्पुते व मोहम्मद पिंपळनेरवाला यांना दोन हजार पंचवीसचा कर्मवीर बंडू बापूजी गौरव पुरस्कार प्रदान. पिंपळनेर, दिनांक साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. शिवव्याख्याते प्राध्यापक प्रशांत दत्तात्रय कोतकर, ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश रामदास विस्पुते व सामाजिक कार्यकर्ते मोहम्मदी भाई शब्बीर पिंपळनेरवाला यांना सन दोन हजार पंचवीसचा कर्मवीर बंडू बापूजी गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. येथील इंदिरा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व एम व्ही मराठे शिक्षणशास्त्र महाविद्यालयात पुरस्काराचं वितरण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेंद्र मराठे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट उत्तमराव मराठे, भूपाल देशमुख, माननीय उपसभापती रवींद्र ठाकरे, संचालक सुदाम शेळके, प्रमोद पाटील, सुधाकर बागुल, हिराबाई जाधव पाटील, सरोज सोनवणे, जयेश मराठे, पी जी पाटील, गुलाब गांगुर्डे, नारायण भदाणे, गट शिक्षण अधिकारी राजेंद्र पगारे, वनपरिक्षेत्र अधिकारी बी एस गीते, केंद्र प्रमुख मुकेश बाविस्कर, हेमलता पाटील, वासंती पवार, नितीन देसले, विजय पवार, रंजिता धिवरे, एस एस भामरे, इंद्रजित देशमुख, आशिष विस्पुते, कुणाल मराठे, यजुर्वेद मराठे, मृणालिनी मराठे उपस्थित होते.
सन्मानपत्राचे वाटप जे एस मराठे व प्राध्यापक त्रिशिला साळवे यांनी केले. याप्रसंगी ॲडव्होकेट उत्तमराव मराठे व प्राध्यापक प्रशांत कोतकर यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाअंतर्गत वनौषधी वनस्पती प्रदर्शन सोहळा, कडधान्य व भाजीपाला रांगोळी प्रदर्शन भरवण्यात आले. विद्यार्थिनींनी कडधान्य वापरून गंगोली साकारली. या स्पर्धेत पस्तीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. यावेळी बाल आनंद मेळावा पार पडला. वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य सुधामती गांगुर्डे यांनी केले. अध्यक्षस्थानी सुदाम शेळके होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, सहाय्यक उपनिरीक्षक भूषण शेवाळे व विजय चौरे उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर सतीश पाटील, प्राचार्य संगीता पवार यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक मुख्याध्यापिका संगीता पवार यांनी केले. सूत्रसंचालन जयन मराठे व महेश मराठे यांनी मानले.